पंढरपूर नगर परिषद 2025, पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा सध्या जोरदार उठतोय. पंढरपूर शहरामध्ये विठ्ठल परिवार, महाविकास आघाडी या सगळ्यांची मोठ बांधण्यासाठी जे कसोशीनं प्रयत्न करतायत ते मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे आपल्या आजच्या या करेक्ट कार्यक्रममध्ये उपस्थित आहेत. आणि बापूंना आपण विचारणार आहोत की ही जी सुरुवातीला बांधलेली मोठ जी आहे ती मोठ पुन्हा एकदा विस्कटली गेली, आता ती पुन्हा बांधली जाणार का? इथपासून आपण त्यांची प्रश्नांची सुरुवात करूया.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. निवडणुका, राजकारण म्हणले की शंका कुशंका, चुकीच्या अफवा या सगळ्या गोष्टी होत असतात. कारण ह्याला गोबेल्स नीती म्हणायची, फोडा आणि तोडा अशा पद्धतीचे हे राजकारण असतं. संशय निर्माण करायचा आणि मग याच्यातनं काय निघतंय का बघायचं. कारण विठ्ठल परिवार आणि विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून विठ्ठल परिवाराच्या विचाराचे सर्व नेते त्या ठिकाणी आज आम्ही एकत्र आहोत आणि निश्चितपणे ही निवडणूक आम्ही सगळेजण एकत्रितपणेच लढवणार आहोत. पंढरपूरमध्ये काय अफवा उठते किंवा काय चाललंय, काय चर्चा आहेत, याच्यापेक्षा मी रोज त्या घडामोडीत आहे.
नाही बापू, मी थांबवतो 2 मिनिटं. एकीकडे तुम्ही आपण आत्मविश्वास व्यक्त करत असताना तो कृतीत कुठे दिसत नाही. मध्यंतरी भगीरथ दादांनी एकट्यानेच मुलाखती घेतल्या, दुसरीकडे अनिल दादा सावंत यांनी मुलाखती घेतल्या.
नाही, एक ह्याच्यामध्ये मुलाखतीचाही विषय असा झाला की त्या दिवशी भगीरथ दादांनी नाही तर भगीरथ दादा, मी स्वतः, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, कल्याणराव काळेसाहेब चेअरमन साहेब, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अध्यक्ष सुधीर धुमाळ, आम्ही सगळेजणच त्या ठिकाणी मुलाखती घेत होतो. त्या दिवशी असा विषय झाला होता की भैरवनाथ शुगर चे चेअरमन अनिल दादा सावंत साहेबांच्या कारखान्यावर खूप मोठा घोटाळा झाला होता आणि तो खूप मोठा घोटाळा झाला होता, त्यांच्याशिवाय तिथं ते शक्य नव्हतं. त्यामुळं त्यांना त्या दिवशी कारखान्यावर जावं लागलं आणि त्याच्यानंतर मंगळवेढ्याच्या त्यांच्या काही लोकांच्या मुलाखती होत्या आणि त्यामुळं त्यांना तिकडे मंगळवेढ्याला जावं लागलं. आम्ही ते कोऑर्डिनेशनमध्ये होतो. दुसरा विषय राहिला की आमदार अमित पाटील साहेबांच्या जे PA आहेत तेजस म्हणून, त्यांच्या वडिलाचं त्या दिवशी निधन झालं होतं आणि निधन झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जावं लागलं. आणि दुसऱ्या त्या दिवशी त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी कॅबिनेटची बैठक होती मंत्रिमंडळाची आणि अभिजित एका कमिटीचे सदस्य असल्यामुळं त्यांना दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी मुंबईला जावं लागलं.
ठीक आहे, त्या दिवशी आबा जरी नसले तरी त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल दादा सावंत यांनी पंढरपुरात स्वतंत्र मुलाखती घेतली.
नाही नाही, ते नाही, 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 मुलाखती त्यांनी स्वतंत्र घेतलेल्या नाही, तर जागा बदलली.
तुम्ही तर काय म्हणताय की आम्ही सगळे एकत्र आहे.
जागा बदलली की अनिल दादा सावंत साहेबांच्या बंगल्यावर त्याशी आम्ही सांगितलं, कारण मी स्वतः त्या दिवशी मुंबईला गेलो होतो, अभि दादा मुंबईला होते, महेश साठे मुंबईला होते, सगळ्यांचीच आपापल्या ह्याच्याकडे आमची कामं होती. कारण आम्ही का सगळेजण मुंबईला गेलो होतो वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, कारण आता इथून पुढे 20 दिवस आम्ही मुंबईलाच जाणार नाही. मग ती शेवटचा हेलपाटा म्हणून सगळे वेगवेगळ्यासाठी कामं करायला त्या ठिकाणी गेलो होतो. आणि अनिल दादांना आम्हीच सांगितलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी मुलाखती सगळ्यांच्या घ्या.
पण भगीरथ दादा तरी इथंच होते ना?
नाही, भगीरथ दादांना काय झालं की वेळ कमी आहे. भगीरथ दादांना त्या दिवशी मंगळवेढ्याला मुलाखती होत्या. मंगळवेढ्याच्या नगरपालिकेच्या मुलाखती भगीरथ दादांना असल्यामुळं आम्ही सांगितलं होतं की भगीरथ दादा मंगळवेढ्याला मुलाखती घेतील, अनिल दादा इकडे घेतील. सगळ्या उमेदवारांचे अर्ज एकत्रितरित्या करून त्या ठिकाणी आम्ही सगळेच नेते मंडळी बसून कुणाला उमेदवारी द्यायची आहे त्या उमेदवाराचा सगळ्या त्या पद्धतीने अभ्यास करून आम्ही तो निर्णय घेणार आहे.
मला अजून आत्मविश्वास आहे की ते एकत्र येतील.
नाही, आत्मविश्वास काय, 100% एकत्र एकत्र येतील नाही, एकत्र आलेलो आहे. पण त्याच्याबद्दल काय नाही दिसलं ना.
दिसत नाही ना तसं काय.
आता कसं की तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही कुठल्या अँगलने घ्यायचं. काय होतं की 24 तास आम्ही सगळेजण मिळून फिरलं पाहिजे असं नाही ना. कारण आता काम आहे, शहर मोठं आहे, 2 शहरांची निवडणूक आहे, प्रत्येकाला विभागून दिलेला आहे, वेगवेगळी कामं आहेत, मग अर्ज, उमेदवारीचे अर्ज, वकील, बाकीच्या गोष्टी, वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर भेट देणं, नुसतेच उमेदवारांबरोबर चर्चा करणं नाही ना. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे अध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या सामाजिक संघटना आहेत, वेगवेगळे बचत गट आहेत. ते लोक जरी निवडणुकीला उभारत नसतील तर त्या त्या भागात जाऊन आम्हाला त्यांना भेटणं गरजेचं आहे ना. कारण उमेदवार म्हणून लोक उभारणार आहेत, पण मतदारांना देखील त्या ठिकाणी भेटणं, मग आम्ही वेगवेगळे भाग देखील त्या ठिकाणी वाटून घेतलेले आहेत.
काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आले होते, त्यांनी पण स्वतंत्र मिटिंग घेतली कार्यकर्त्यांची, काय जागांची मागणी केली.
नाही, याच्यामध्ये कसं असतंय की सगळे पक्ष आता या आमच्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाची लोक आहेत.
मुलाखती घेतल्या.
मग मनसे आहे, दोन्ही राष्ट्रवादी आहे, दोन्ही शिवसेना आहे, काँग्रेस आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, सगळ्याच पक्ष या ठिकाणी ओरिजिनल आपलं काय म्हणतात त्याला, ठीक आहे जाऊ चला विषय, पण सगळेच पक्ष याच्यामध्ये आहेत. मग त्या त्या पक्षाचे प्रमुख लोक येऊन त्या त्या ठिकाणी निवडणुकीचा माहोल आहे, त्या त्या पक्षाचे निरीक्षक म्हणून येऊन त्या त्या ठिकाणी स्वतः त्या कार्यकर्त्यांना विचारत असतात की कशा पद्धतीने निवडणुकाला सामोरं गेलं पाहिजे. आता मी मनसेचा असलो तर मी माझ्या पक्षाला सांगितलं असतं की बाबा आम्ही आघाडीतनं लढणार आहे. मग त्याच पद्धतीने काँग्रेसचे निरीक्षक आले, मग त्यांच्या लोकांनी सांगितलं की बाबा आम्ही आघाडीतनं लढवणार आहे. कारण तुम्ही हॉटेल ग्रँडवरची मिटिंग बघितली असेल, महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष त्यांचे निरीक्षक हजर होते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष त्यांचे निरीक्षक हजर होते, मी मनसेचा होतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे शिंदे उपस्थित होते. म्हणजे आम्ही सगळी लोक
ठीक आहे, तुम्ही आता एकत्र सगळे एकत्रच आहेत, पण जागा वाटपात तुमचं एकमत होईल आता सगळ्या गटांना सोबत घ्यायचं म्हणजे?
ह्याच्यामध्ये जागा वाटप, गट वगैरे असं नाही. या ठिकाणी पंढरपूर शहराचा विकास ज्यांना ज्यांना होऊ असा वाटतो ते सगळे घटक यामध्ये सहभागी होणार आहेत. कारण दक्षिण काशी असलेल्या पंढरपूरची अवस्था काय आहे आज मी तुम्हाला सांगण्यापेक्षा ती तुम्हालाही माहीत आहे. तुम्ही वेळोवेळी तुमच्या तुमच्या म्हणजे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर आणलेला आहे. पंढरपूर शहराच्या लोकांना माहीत आहे. त्यामुळे ही सगळी लोक आमच्याबरोबर आहेत. त्यामुळं उमेदवार कोण असावा तो जो जिंकून येईल आणि जो समाजासाठी वेळ देईल, जो त्या ठिकाणी त्या प्रभागाचं काम करेल, जो 24 तास जनतेत आहे, अशा लोकांना उमेदवार येणार आहे. त्यामुळे ह्याच्या गटाचा त्याच्या गटाचा असं काय नाही. 36च्या 36 उमेदवार नगराध्यक्ष आमच्या एकाच गटाचा, विठ्ठल परिवाराचा.
नाही बापू, आता
नागेश काका भोसले यांच्या संदर्भात काय आपल्या लेवलला काय चर्चा चालू आहे?
नाही, नागेश काका भोसले यांच्या संदर्भात देखील चर्चा चालू आहे. आणि नागेश काका भोसले माझे चांगले मित्र आहेत, चांगले मित्र आहेत, भावासारखे संबंध आहेत. विठ्ठल परिवारातल्या सगळ्याच नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. त्या विषयावर देखील आमची चर्चा आहे. निश्चितपणे आम्हाला आशा आहे की निश्चितपणे नागेश काका देखील आमच्यावर येतील, आशा आहे मला तर.
त्यांनी भाजपचे मुलाखत दिली ना, भाजपचे मुलाखत.
मग कुठे मुलाखती दिल्या किंवा काय ह्याच्यामध्ये जाण्यापेक्षा जे जे लोक आमच्यावर येतील त्या तर सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या सूचनेवरून ही निवडणूक आम्ही लढवणार आहे.
संतोष नेत्राव मागच्या निवडणुकीला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार होते, काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. ह्यावेळेला ते स्वतंत्र लढतील असं चर्चा आहे. ते मिटिंगला पण नव्हते.
तर बघा, यावर निवडणूक लढवणं, इच्छा व्यक्त करणं, उभारणं हा काही चुकीचं नाही. प्रत्येकाला वाटत असतं की मी उभारलो पाहिजे, मी निवडणूक लढवली पाहिजे, मला उमेदवारी मिळाली पाहिजे, प्रत्येकाचं स्वप्न असतं. तसंच आमच्या संतोष भाऊंचं देखील आहे. संतोष भाऊंनी निश्चितपणे पाठीमागे निवडणूक लढवली होती, त्यांना चांगल्या प्रकारची मतं पडली होती. परंतु या सगळ्या विषयावर संतोष भाऊंची आणि आमची देखील चर्चा झालेली आहे. निश्चितपणे याच्यामध्ये चांगला मार्ग निघेल.
आता महाविकास आघाडीची मोठ म्हणून आपण सगळे एकत्र नेते आणले. काल एका वृत्तपत्रामध्ये अशी बातमी होती की आमदार अभिजित पाटील हे मुंबईमध्ये आहेत आणि 2 दिवसानंतर आल्यानंतर ते आपली भूमिका जाहीर करणार. यापूर्वी त्यांनी
ज्या वृत्तपत्राने काय बातमी छापली असेल त्याच वृत्तपत्रांनी 4 दिवसापूर्वी हे सगळे आम्ही एकत्र आलोय अशी देखील बातमी छापली आहे, असे देखील फोटो छापलेले आहेत.
हा, बरोबर.
मग ती मिटिंग काय नुसती जेवणाची होती का निवडणुकीची होती ते त्या वृत्तपत्रालाही माहीत आहे. मग कसं असतं की ह्याच्यामध्ये माझी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व आपल्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की एखादी गोष्ट कन्फर्म केल्याशिवाय, संबंधिताला विचारल्याशिवाय कृपया आपण आपलं मत व्यक्त करू नये.
बापू बापू ऐका,
माझ्या अशी प्रसार माध्यमात आमच्या पाठीमागे आहे, त्याबद्दल काय विरोध नाही.
नाही, तुमची तळमळ बरोबर आहे. नाही, तुमची तळमळ बरोबर आहे, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की कृतीत हे दिसत नाही. कारण का की अभिजित पाटील पंढरपूर तालुक्यातील काही लग्न समारंभाला उपस्थित होते आमदार साहेब स्वतः, मात्र मुलाखतीला नव्हते.
पण मुलाखतीला
मुलाखती
कल्याणराव काळे साहेब आले, एक तासभर थांबले आणि निघून गेले.
नाही, तुमच्या पहिली गोष्ट तुम्ही तुम्ही बरोबर आहे.
आणि मग हे अशा ज्या घडामोडी घडतात ना, त्यामुळं राजकारणातल्या सगळ्या संभ्रम निर्माण होतोय.
पहिली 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 गोष्ट एक लक्षात घ्या की त्या दिवशी आमची सगळ्यांची चर्चा झाली होती सकाळी. मुलाखती मी घेतल्या काय, भगीरथ दादानी घेतल्या काय किंवा अभिजित दादांनी घेतल्या काय, कुणी घेतल्या, मुलाखती घेणं आमचे सगळ्यांना कॉमन प्रश्न होते. असे काही वेगळे प्रश्न कोणाला नव्हते की आमचे जे काय मोजके 5-7 प्रश्न होते ते कॉमन प्रश्न विचारत होतो. त्या प्रश्नांची उत्तरे संबंधित इच्छुक उमेदवार जे उत्तर देईल ते आम्ही लिहून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी जे जे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते आपापल्या कामांमुळं, त्या ठिकाणी त्या सगळ्या प्रश्नाची उत्तराची त्या ठिकाणी उकल झाले, कोण काय म्हणले काय नाही, ते सगळ्यांच्या गोष्टी चर्चा झालेली आहे.
आता हे जसं तुम्ही सुरुवातीला ग्रँड हॉटेलमध्ये एकत्रित आला होता तसं चित्र नागेश काकासह केव्हा दिसेल जनतेला?
तेव्हा दिसेल का आज उद्या दिसेल. आम्ही काय आहे की आम्ही आमच्या कामानिमित्त बाहेर गेलो होतो. मी आज सकाळी पहाटेच आलोय, आल्यानंतर सगळे आम्ही एकत्र आलोय. आज सकाळपासून भगीरथ दादा आहे, अभिजित आबा तिकडून मुंबईत निघाले, मी आता भेटलो.
तसं प्रेस घेऊन केव्हा जाहीर होईल की यांची उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी आहे, हे अशा पद्धतीचं केव्हा जाहीर होईल लोकांना?
माझ्या मते उद्या किंवा परवा दिवशी जाहीर करू.
तुम्ही जसं आत्मविश्वासानं बोलताय तसं अभिजित पाटील स्पष्ट काही सांगत नाही की बाबा मी आल्यानंतर सांगतो, चर्चा करतो.
अहो मी म्हणतो तुम्हाला सगळं सांगितलं पाहिजे कशासाठी? अहो राजकारण आहे, आम्ही सगळेच प्रत्येकाची वापर करू.
नाही, पण तुम्ही एकत्र आला ना, तुम्ही एकत्र आलाय, एकत्र आहोत हेच म्हणत नाही ते.
हो, अहो एकत्र आला तर त्यांनी मला जर सांगा की जी लोक एकमेकांना बोलतच नव्हती ती लोक जर एकत्र येऊन बसत असतील, चर्चा करत असतील, तुम्ही फोटो छापत असाल, सत्कार होत असतील, एकमेकांच्या सगळ्या गोष्टी होत असतील, तुम्हाला आम्ही सगळ्याच बातम्या सांगायच्या का? आता मला त्यांच्याकडचं सांगा, त्यांनी त्यांचा उमेदवार कोण आहे सांगावं.
बापू, बापू
बरोबर आहे,
आता आम्ही जसं आमचा उमेदवार जवळजवळ जाहीर झालाय ना, तसं त्यांचा उमेदवार कोण आहे सांगावं, त्यांच्याबरोबर कोण आहे सांगावं, त्यांचं नक्की काय चाललंय.
बरोबर.
आम्ही हे तुम्हाला विचारलं का की कसं आहे की तुमचं काय झालं की भानगड काय, आम्हाला काय गोपनीय गोष्टी ठेवू द्या ना.
पत्रकार बापू, पत्रकार हे काय स्वतःच्या मनातलं सांगत नाही, त्यांना जे काही पडद्यामागच्या घटना घडामोडी ज्या समजतात त्या घटना घडामोडीवरच
घटना.
नाही मी म्हणतो तुम्हाला चुकीच्याच घटना समजतात.
हे सगळं समोर येतंय,
तुम्हाला आम्ही काय सगळ्याच खऱ्या घटना सांगितलं पाहिजे असं काय नाही.
नाही नाही बापू, आता आता एक चर्चा आहे राजकीय वर्तुळात पंढरपूरच्या की आमदार अभिजित आबा पाटील यांना सत्ताधारी पक्षाकडून दबाव तंत्र केला जातोय आणि तुम्ही यांच्यासोबत न राहता एक तिसरी आघाडी करा, अशा
दबाव दबाव
अशी चर्चा चर्चा.
पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याला कसं पूरक वाटतंय की अभिजित आबा ह्या सगळ्या प्रक्रियेपासून दूर आहे.
नाही नाही, तुमचं चुकीचं आहे. अभिजित आबाचं माझं कायम बोलणं होत आहे. काल मी आणि अभिजित आबा एकत्र होतो, काल सकाळी एकत्र होतो, काल संध्याकाळी एकत्र होतो, परवा दिवशी एकत्र होतो. आज सकाळपासून माझे फोन, आमचे दोघांचं एकमेकाचं कन्व्हर्सेशन चालू आहे. आता ते अर्धा एक तासात माझ्यापाशी पुसतील. ते सकाळी त्यांच्या कामानिमित्त बारामतीत होते, ते बारामतीतनं आता निघतील, ते येतील. आमचं एकमेकाचं संभाषण चालू आहे. भगीरथ दादा स्वतः प्रत्येक वार्डात फिरतायत, चेअरमन साहेब बैठका घेत आहेत, अनिल दादा सावंत बैठका घेत आहेत. आता अनेक नगरसेवक माझ्या ऑफिसमध्ये सगळ्याच वेगवेगळ्या संपर्कातले नगरसेवक देखील आता माझ्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत.
तुमच्यापाशी जे नगरसेवक आता येऊन जे बसतात तेच सांगतात की आमची तिसरी आघाडीची तयारी होत आलेली आहे आणि ती
मी काय म्हणतो की ह्याच्यामध्ये आम्हाला आमच्या काही गोष्टी ठरलेल्या असतील ना, थोडीच आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. जर तुम्हाला बरं वाटत असेल तिसरी आघाडी व्हावी, चौथी, पाचवी, तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे 7 आघाड्या होणार आहेत. मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे विश्वास देतो की यावेळेस पंढरपूर शहरामध्ये बदल हा निश्चित होणार आहे. पंढरपूर शहराचा प्रचंड मोठ्या प्रमाणात भकास झाला आहे. दक्षिण काशीत आपल्या लोक पूर्ण जगातनं, देशातनं, राज्यातनं या ठिकाणी लोक येतात, परंतु जाताना या ठिकाणी आपल्यालाच काही लोक शिवाय देऊन जातात. अरे लोक काय त्यांच्याकडे काय, यांना काय धूळ दिसते का नाही, यांना खड्डे दिसतात का नाही, इथल्या ड्रेनेजचा वास येतो हे कळतं का नाही. आणि मग जर हे वारंवार हे सगळ्यांना तुम्ही आला ना, तुम्ही पंढरपूरचे नागरिक आहेत, आपल्याला नावं ठेवून लोक जात आहेत आणि ते सगळ्या जनतेच्या लक्षात आले. म्हणून यावेळेस या शहरात बदल करण्यासाठी, याचा विकास करण्यासाठी सगळी एक वज्रमूठ आहे आणि ती वज्रमूठ कसल्याही परिस्थितीत तुटणार नाही याची मला खात्री आहे. कारण या पंढरपूर शहराचा विकास ज्यांना ज्यांना वाटतंय की विकास झाला पाहिजे, ती सगळी लोक आमच्यावर आहेत.
वा, आपण पाहिलं की हे दिलीप बापू नेते, मनसेचे नेते, आणि आम्ही अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं गुगली टाकली, परंतु बापू मात्र त्यांच्या आत्मविश्वासासाठी ठाम आहेत की महाविकास आघाडी एकत्रित येईल आणि विठ्ठल परिवार एकत्रित येईल आणि त्या माध्यमातूनच आम्ही प्रतिस्पर्ध्यांशी दोन हात करू आणि ही निवडणूक जिंकू, असा आत्मविश्वास बापूंनी या करेक्ट कार्यक्रमामध्ये ते केलेला आहे. आणि पाहूया पुढं काय घडतंय. त्यांना विश्वास आहे की 2 दिवसामध्ये ते त्यांच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि नगरसेवकांचे उमेदवार घेऊन पुढे येतील. धन्यवाद.